नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये असे काही मुद्द्यावरती आपण आज बोलणार आहोत. पहिला मुद्दा आहे, ज्या लाडक्या बहिणीची ekyc चुकली आहे, ज्या लाडक्या बहिणीने अगोदर ekyc केली होती, परंतु नंतर ज्यावेळेस ज्यावेळेस एडिटचं ऑप्शन आलं होतं, ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणीसाठी जो काही सरकारने एडिटचं ऑप्शन दिलं होतं, तर काही लाडक्या बहिणी यामध्ये काय केलं की अगोदर ekyc केली आहे, ज्या लाडक्या बहिणीला पती वडील आहेत अशा लाडक्या बहिणीने आधार नंबर टाकून ekyc ही अगोदर सक्सेसफुली पूर्ण केली आहे, परंतु नंतरही नंतरही त्यांनी काय केलं की ekyc ही रिपीट केली आणि त्याच्यामध्ये काही ना काही त्यांच्या चुका झाल्या. त्याच्यामुळं जो काही हप्ता आहे तो त्यांना नोव्हेंबरचा तो त्यांना त्यांच्या अकाउंटला जमा झाला नाही. तर त्यांना असं वाटत आहे की ekyc चुकल्यामुळे आता हप्ता मिळणार नाही का, आम्ही अपात्र होऊ शकतो का? नाही. जर तुम्ही सर्व जर तुम्ही सरकारच्या सर्व निकषमध्ये येत असाल आणि अगोदर तुम्हाला सर्व काही हप्ते हे आले असतील आणि नोव्हेंबरचा हप्ता हा आला नसेल तर काळजी करू नका. जो डिसेंबरचा हप्ता आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर, ज्यावेळेस डिसेंबरचं डिसेंबरच्या हप्त्याचं ज्यावेळेस डिसेंबरच्या हप्त्याचं वितरण हे होईल त्यावेळेस नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रित मिळू शकतात. आणि एकतीस डिसेंबरला ज्यावेळेस वितरण सुरू झालं नोव्हेंबर हप्त्याचं, त्यावेळेस कमी प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीच्या अकाउंटला हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. खूप साऱ्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटला आणखी अद्यापही पैसे हे जमा झाले नाहीत. तर वाट पहा, जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे तो तुमच्याही अकाउंटला जमा होईल. सोमवार मंगळवारपर्यंत जो काही हप्ता आहे तो जमा होईल. आणखी वितरण थांबलं नाहीये, वितरण हे चालूच आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण सर्व काही माहिती याच व्हिडिओमधून तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणखी ekyc पडताळणी ही बाकीच आहे. ekyc ज्यावेळेस झाली आहे त्यावेळेस आणखी भरपूर साऱ्या लाडक्या बहिणीची ekyc पडताळणी बाकी आहे. ज्यावेळेस ekyc पडताळणी सक्सेसफुली पूर्ण होईल त्यावेळेस जो काही हप्ता आहे नोव्हेंबरचा आला नसेल तर डिसेंबरचा जो काही हप्ता वितरण होईल, त्यासोबतच नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो काही हप्ता आहे हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रित मिळू शकतात. काळजी करू नका. ekyc केल्यामुळे आमचा हप्ता बंद झाला, आम्हाला हप्ता आला नाही असे भरपूर सारे प्रश्न लाडक्या बहिणीला पडले आहेत. तसं काही नाही. जर तुम्ही निकषमध्ये सर्व निकषमध्ये येत असाल तर जो काही हप्ता आहे तो तुम्हाला मिळणारच आहे, अपात्र तुम्ही होणारच नाही. शिंदे साहेबांनी अगोदरच म्हणलं होतं की कोणतीही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, अपात्र ठरणार नाही.
ही योजना फक्त ज्या लाडक्या बहिणी, गरजू लाडक्या बहिणी आहेत, ज्या लाडक्या बहिणीचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे, ज्या लाडक्या बहिणी स्वतःहून काम करून परिवाराला सांभाळत आहेत, अशा गरजू लाडक्या बहिणीसाठीच जो काही लाडकी बहीण योजना आहे ती त्यांच्यासाठीच आहे. ज्या लाडक्या बहिणीच्या कुटुंबामध्ये कोणी आयकरधारक असेल, चारचाकी वाहन असेल, त्यांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल, तर अशा लाडक्या बहिणींना ई केवायसी केल्यावरही त्यांना अपात्र करण्यात येईल. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत त्यांनी पोर्टलवरती हब ई केवायसी केली आणि जे काही डॉक्युमेंट आहे ते त्या अंगणवाडी सेविकाकडे जमा केलं, परंतु त्यांनी ते सबमिट केलं का नाही हे एक वेळेस त्यांना जाऊन नक्की विचारा. आणि ज्या लाडक्या बहिणीला पैसे आलेत तरी पण तुम्ही त्या अंगणवाडी सेविकांना जाऊन भेटा. ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत, तुम्ही फॉर्म जे डॉक्युमेंट आहेत तुम्ही त्या अंगणवाडी सेविकाकडे जमा केला असेल, अशा लाडक्या बहिणी पण जाऊन अंगणवाडी सेविकांना नक्की बोला, त्यांना नक्की विचारा की जे काही डॉक्युमेंट आहे ते तुम्ही सबमिट वेळेवर केलं आहे का नाही. आणि पुढे चालून अडथळा हे निर्माण होऊ शकतो. खूप साऱ्या लाडक्या बहिणी ई केवायसी करते वेळेस नाहीच्या जागी होय झाले, असे खूप सारे चुका त्यांनी केल्या आहेत. काही काळजी करू नका, जर तुम्ही सर्व निकषमध्ये येत असाल तर तुम्ही अपात्र ठरणार नाही. फक्त ई केवायसी जी काही पडताळणी आहे ती सुरू आहे. ज्यावेळेस ई केवायसी पडताळणी सक्सेसपणे पूर्ण होईल सर्व लाडक्या बहिणीची, त्यावेळेस नोव्हेंबर नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे तो तुम्हालाही मिळून जाईल. काही लाडक्या बहिणी ई केवायसी केली आहे परंतु त्यांना हप्ता हा आला नाही. वाट पहा, कारण ई केवायसी पडताळणी प्रक्रिया चालू आहे. ज्यावेळेस ई केवायसी पडताळणी पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हालाही हप्ता हा मिळणारच आहे. किंवा जर ई केवायसी केली आहे आणि जर तुम्ही त्या निकषमध्ये बसत नसाल, तुम्ही त्या निकषमध्ये येत नसाल, तर तुम्हाला जो काही हप्ता आहे तो मिळणार नाही. कृपया याची दक्षता घ्यावी आणि तुमच्या कुटुंबामध्ये जर कुणी चारचाकी वाहन किंवा अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही त्यातून अपात्र होऊ शकता. जो काही हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार नाही. आणि पोर्टलवर खूप जास्त संख्या आहे महिलांची आणि त्यापैकी फक्त काही कमीच लाडक्या बहिणीची ई केवायसी ही झाली आहे. आणि दुसरा मुद्दा आहे पोर्टल व्यवस्थित न चालणे. त्यांनी मुदतवाढ तर दिली, एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ दिली, परंतु ते पोर्टल व्यवस्थित चालू केलं नाही. स्टार्टिंग पासूनच स्टार्टिंग पासूनच जे काही पोर्टल आहे ते व्यवस्थितच चालत नव्हतं. यामध्ये ज्या वेळेस सरकारने त्या पोर्टलवरती एडिटचं ऑप्शन दिलं, खूप साऱ्या लाडक्या बहिणी ई केवायसी करूनही रिपीट री ई केवायसी करायला सुरू केले.
आणि ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत असे सर्व लाडक्या बहिणी तिथे ekyc करण्यास त्या पोर्टलवरती जाऊन ekyc करू लागले, परंतु त्याच्यावरती हॅवी लोड झाला, त्यामुळे भरपूर साऱ्या लाडक्या बहिणीची ekyc ही अद्यापही झाली नाही. आणि आपल्या या डिजिटल युगामध्ये आणि आपण दुसरे ऑनलाईन व्यवहार किती करतो, कधी त्याच्यावरती हॅवी लोड होत नाही, कधी एरर येत नाही, परंतु याच पोर्टलवरती हॅवी लोड का? आता आपण पाहिलं असेल, आपण फोन पे करतो, भरपूर सारे आता दीडशे करोड आणि आपल्या भारतामध्ये दीडशे करोड ही लोकसंख्या आहे, त्यापैकी लाडक्या बहिणी फक्त एक दोन ते तीन करोड असतील. तर हे ऑनलाईन ज्यावेळेस ekyc करतो त्यावेळेस हे एरर का दाखवतो, हे एरर का यावं? भरपूर सारे आपण फॉर्म भरतो, त्यावर कधी कधी लोड नसतो, युपीआय पेमेंट करतो. ज्यावेळेस हे फॉर्म निघाले होते लाडकी बहिणीचे, ज्यावेळेस फॉर्म निघाले होते त्यावेळेस खूप साऱ्या लाडक्या बहिणी ऑनलाईन हे फॉर्म भरत होते, त्यावेळेस कधीही हॅवी लोड झाला नाही. आणि आता का या पोर्टलवरती ekyc करायला गेल्यावर हॅवी लोड दाखवत आहे, ते पोर्टल व्यवस्थित चालत नाही. कारण त्यावेळेस मताची गरज होती सरकारला, त्यावेळेस लाडक्या बहिणी दिसत होत्या. आणि आता जे काही ekyc portal आहे ते व्यवस्थित चालत नाही, सतत त्याच्यामध्ये एरर. आणि आता जर ekyc मुदत वाढ दिली तर कृपया ते पोर्टल अगोदर व्यवस्थित सुरळीतपणे चालू ठेवावं आणि त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी ekyc करत असेल करत असतील तर ते पोर्टल सुरळीतपणे चालूच राहावं. हॅवी लोड, एरर असे कोणतेही त्याच्यावरती एरर दाखवू नये, सुरळीतपणे ते पोर्टल व्यवस्थित चालू करा आणि सर्व लाडक्या बहिणीची ekyc ही सक्सेसपणे पूर्ण करू द्या. कृपया सरकारला ही विनंती आहे की ekyc मुदतवाढ ही जास्तीत जास्त पंधरा दिवसाची किंवा एक महिन्याची तरी सरकारला ही द्यावीच लागणार आहे आणि ते पोर्टल व्यवस्थितपणे चालू करून द्या. तीन ते चार दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणी ekyc करून जो काही हप्ता आहे तो त्यांनाही मिळू द्या. तर ekyc मुदतवाढ ही त्यांना वाढवावीच लागणार आहे. लवकरच अपडेट येईल, माझा प्रयत्न तर चालूच आहे, तुम्हीही प्रयत्न करा. सर्व लाडक्या बहिणी, ज्या लाडक्या बहिणीला पैसे आले असतील त्या लाडक्या बहिणी पण प्रयत्न करा. काही करू नका, सोशल मीडियावरती त्यांना ट्विट करा, त्यांच्या अकाउंटवर त्यांना मेसेज करा की ekyc मुदतवाढ वाढवून द्यावी आणि ते पोर्टल व्यवस्थित चालू करावं. आणि जेवढे जास्त लाडक्या बहिणी जेवढे जास्त लाडक्या बहिणी ट्विट ट्विट करतील जेवढे जास्त लाडक्या बहिणी ट्विट करतील तर लवकरात लवकर ekyc ekyc मुदतवाढ ही मिळू शकते. मी कालपासून खूप सारे प्रयत्न करत आहे ekyc मुदतवाढ मिळवण्यासाठी, खूप सारे मेसेजही केले.
आणि माझ्या प्रत्येक ग्रुपला मी सांगितलं आहे की जास्तीत जास्त ट्विट करून सोशल मीडियावरती जास्तीत जास्त हा मॅसेज सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे की खूप साऱ्या लाडक्या बहिणी ई केवायसी पासून वंचित आहेत. कृपया ई केवायसी मुदतवाढ वाढवावी. जो काही सरासरी आकडा आहे लाडक्या बहिणीचा तो तो सरकारकडे अवेलेबल आहे. त्यांना माहिती आहे की किती लाडक्या बहिणी यामध्ये ई केवायसी केले आहेत आणि किती लाडक्या बहिणी यामध्ये ई केवायसी केले नाहीत. कारण महापालिका निवडणुका चालू आहेत म्हणून सरकार त्या निवडणुकीमध्ये बिझी आहेत. कृपया लाडक्या बहिणीकडे थोडंसं लक्ष द्या आणि ई केवायसी मुदतवाढ ही वाढवून द्या. आणि नाही वाढली तर अपोजिशनवाले त्यांना सोडणारच नाहीत, ते आहेत तिकडून त्यांना बोलण्यासाठी. आपणही बोलू, तेही बोलतील आणि सरकारवरती एक प्रेशर एक निर्माण होईल आणि त्यावेळेस त्यांना हे पाऊल उचलावंच लागेल. ई केवायसी मुदतवाढ ही त्यांना द्यावीच लागणार आहे आणि लवकरात लवकर याबद्दल अपडेट येईलच की ई केवायसी मुदतवाढ वाढली तर वाढणारच आहे. काही काळजी करू नका. ई केवायसी झाली नसेल तर ज्यावेळेस ई केवायसी मुदतवाढ ही वाढवून दिली त्यावेळेस तुम्ही ई केवायसी करू शकता आणि ही वाढवून देणारच आहेत, त्यांना द्यावंच लागणार आहे. कारण यामध्ये सरासरी आकडा पाहायला गेलं तर पण चाळीस ते पन्नास लाख, काल मी ऑनलाईन सर्च केलं त्यावेळेस मला पण अशी एक अपडेट एक माहिती पुढे समोर आली. काल मी ऑनलाईन चेक केलो त्यावेळेस एक अशी माहिती समोर आली की जास्तीत जास्त लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली नाही. खूप कमी लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली आहे. ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणी तर खूप कमी आहेत, त्यांच्या अद्याप ई केवायसी झाली नाही. चाळीस ते पन्नास लाख हे लाडक्या बहिणी आणखी ई केवायसी पासून वंचित आहेत. हा आकडा, हा जो सरासरी आकडा आहे तो सरकारकडे अवेलेबल आहे. त्यांना माहिती आहे की खूप साऱ्या लाडक्या बहिणी ई केवायसी पासून वंचित आहेत आणि ते आता गप्प बसलेत आणि यावर त्यांनी काही ना काही विचार करून ई केवायसी मुदतवाढ ही त्यांनी देतीलच. लवकरच ई केवायसी मुदतवाढ ही मिळणारच आहे, काही काळजी करू नका. आणि लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो सपोर्ट करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व काही लाडक्या बहिणीचे अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती येईल, कृपया सबस्क्राईब करा. लवकरच ई केवायसी मुदतवाढ ही अपडेट येईल. व्हिडिओ मी नाही बनवू शकलो तर प्रत्येकाला मी मेसेज करून सांगेन की ई केवायसी मुदतवाढ ही मिळाली, पण मी वेळोवेळी अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेन. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.